लवकर लवकर या लाईव्हला.
चला तर मित्रांनो, गाणं आपलं चांगलं गेलेलं आहे व्हायरल. कुणाच्या आहे ना live ला साक्षी?
कोणीच कसं आहे नाही, पटपट या, नाही तर कामाला बिझी असते मग.
कोण?
नाही त्याच्यात हे.
येते ना.
कामामध्ये बिझी असते, आपण आज लय लवकर आला म्हणून.
नाही, यायचे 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 यायचे. चला लवकर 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 आले.
अजून एक पण आलं नाही.
आले एक जण. हाय हाय.
हाय.
हाय, चला या फास्ट फास्ट.
फास्ट फास्ट या, लय जण आले.
लय जण आलेले आहे हुला.
हाय.
धन्यवाद. हाय हाय हाय.
हाय.
तेरे बिन एक जिंदगी. हाय.
लग्न आमच्या तिकडेच केलं.
हाय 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 हाय.
हा, इकडे कशाला यावं?
चला लवकर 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 या आणि लाईक करा लाईव्हला पट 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 पट.
पट पट लाईक करा आपल्या लाईव्हला.
तुला हाय, thank you Sakshi, तू किती छान आहे.
Thank you.
Thank you.
मी आज लय छान दिसायले.
Thank you.
Thank you.
इथंच टाक. हा, आता तिकडे ह्याच्यात गेलाय, कोणत्या तरी गेला गावात. इथं होता दुपारपर्यंत. नाही, गावात कामाला. हा, इथंच करायचे आमचं.
हो, तुझ्याच पोरानं, हो, तुझ्याच पोरानं.
हे काय इथं आता पट टाकायची. हा.
आता राखी पौर्णिमा का आहे गं? आता येईल 9 तारखेला.
नमस्कार नमस्कार, खूप छान व्हिडिओ, thank you.
हाय, नमस्कार. पटपट वाचा की.
हा, लावा ना फोन आता.
तुमच्या आडाला पाणी आहे? फुल भरला तिथं मोटर टाकली आडात पाण्याने कामाला.
हा.
मोटर थर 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 तिकडून आले आम्ही तिकडून.
हा. हा.
गेली बघा इथून. आली आली आली.
वर्ष श्राद्ध. बाप्पाचं वर्ष श्राद्ध. हा.
या या दाजी, हो का पोत्याखाली बसली या.
5 तारखेला.
हा, हिवळ्या पिवळ्या ह्याच्यात, पिवळ्या ह्याच्यात बसली, मध्ये मध्ये बसली पिवळ्या
4ला टाकायचं आपल्याला, 4ला गायन पार्टी आहे. हा हा हाय. हाय.
अहो, त्याला खाया टाकलं
हाय. तुमचं गाव कुठलं, जिल्हा कोणता आहे? जिल्हा बीड आहे. या.
जिल्हा बीड, तालुका केज आहे. तालुका केज, जिल्हा बीड, राहणार आनेगाव.
चला या लवकर. हाय हाय.
हाय.
दादा वहिनी हाय.
हाय.
नवरी बाई कुठं आहे?
नवरी नाही, इकडं आहे.
हो, तिकडे आहे नवरी बाई.
हाय कर मोठ्यानं.
दिसले का नवरीबाई? नवरीबाई दिसले का तुम्हाला? व्हिडिओ छान असतात. Thank you. नवरीबाईला आणि आपल्या भावाला पण सपोर्ट करा चांगलाच. इन्स्टावर पण आणि यूट्यूबला पण.
हो.
त्यांचे पण व्हिडिओ येतात आणि फेसबुकला पण.
त्यांनी पण चालू केले, जरा तुम्ही पण लाईक करा.
कमेंट करा. आमच्यासारखाच आम्हाला जसं सपोर्ट करता
आम्हाला जसं करता तसं तुम्ही पण करा यांना सपोर्ट.
सपोर्ट. हाय.
हाय.
तुम्ही चांगले गाणे बनवलं. Thank you.
Thank you.
कोणी कोणी गाणं बघितलं नाही त्यांनी आताच जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलला गाणं बघा आणि कमेंट करा आणि एक सुंदर अशी कमेंट करून सबस्क्राईब करा चॅनलला, Marathi Couple Pramvir Sakshi.
हो.
आणि गाणं कसं वाटलं? एकच नंबर वाटलं का?
एकच नंबर गाणं.
नवरीचं नाव?
नवरीचं नाव स्वाती आहे.
स्वाती आणि अंतरा दोन नाव आहेत नवरीला.
खरं स्वाती आहे.
या बोला चला लवकर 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 लवकर. तुमच्या रिअल खूप छान असतात. Thank you.
Thank you.
Hello, तुम्ही खूप छान मस्त आहात. Thank you.
Thank you. पटपट पटपट लाईक करा चला. 100 अजून लाईक झाले नाही का?
माझं पण स्वाती, thank you. बरं ताई, तुमचं पण स्वाती. वाईफ की एज क्या आहे? हिंदी नाही का? मराठीमधून बोला, मराठीमधून बोला. व्हिडिओ दादा परत दाखव ना वहिनी. वहिनी आता गेलेत कुठं घरामध्ये गेलेत वाटतं. तर अजून एकदा दाखवतो तुम्हाला. नवरी खूप छान आहे. Thank you.
Thank you.
<coughs> तुझ्यासोबत फोटो काढले. हां, काढले आहेत नवरीनं माझ्यासोबत पण photo. Thank you, thank you, thank you. लवकर लवकर live ला या पटापट आपल्या.
पटपट पटपट लाईक करा, लाईक करा चला.
<coughs> चला.
लाईक 88.
नवरीचं नाव काय आहे?
नवरीचं नाव स्वाती आहे आणि असं आम्ही अंतरा म्हणताव.
स्वाती साक्षी.
स्वाती आणि साक्षी.
दोघीचं नाव साक्षी आणि स्वाती, दोघी बहिणी वहिनी. जय भीम साक्षी परमवीर. जय भीम.
जय भीम.
जय भीम. लवकर लवकर नवरीला दाखवा. नवरी कुठे गेल्या?
बोलू.
बोलवा. लाईक घ्या कर पटापट करून आपल्या live ला. चला चला <coughs> बोलव.
ए, इकडे.
अरे बुटके, का खराब झाली तू?
कुठे खराब झाली का ती?
मारायला तुला.
<coughs> या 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 या, या.
उलट असं चांगली.
आता तरी चांगलं बघा तो आली बघा नवरी.
काय काय म्हणाले बुटके मन म्हणून गाणं म्हणतोय.
हा.
हाय म्हण.
काय म्हणते बुटके मन म्हणून गाणं म्हणते.
बघा.
आली.
हे नवरी.
बघा नवरी, नवरी कोणत्या गावची? लातूर. लातूरच्या आहेत नवरी बाई आमच्या. तर लवकर लवकर लाईक करून घ्या बरं आपल्या कमेंटला. आणि कशी आहे नवरी एकदा सांगा कमेंट करून. <laughs> चला लवकर लवकर लवकर. छान आहे. Thank you, thank you. नवरी बाळा काय बोलवलं नाही काय? नवरी काय इथंच आहे. बोलव.
नवरी इथं थांबली बघा तुम्ही.
हाय दादा, तुमची जोडी खूप छान. Thank you. नाव काय आहे सांगा नवरी बाई, नाव काय?
स्वाती.
स्वाती नाव आहे बघा. दादा पुण्याला या ना. ताई येऊ एखाद्या दिवशी आलो की नक्की येणार आहे पुण्याला. आणि फिरायला यायचं आम्हाला, पण जरा घराचं काम आपलं चालू असल्यामुळं आता आपल्याला सगळं फिरायचं आहे. तर जरा नवीन नवरी रिलेटिव्ह काय रिलेटिव्ह पटापट लय मॅसेज येले, त्याच्यामुळं वाचता येणार झाले. चला पटपट. पुसदला घेऊन या. पुसद कुठं आहे गाव हे आम्हाला माहीत नाही सध्या. नवरी साडी काय, नवरी साडी न्यायलाची काय घालायची? साक्षी पण घालती, साडी पण घालते, ड्रेस पण घालतात दोघी, तसे काही नाही. हाय, छान आहे नवरी. Thank you. <laughs> Shri Swami Samarth. हाय, नाव घ्या म्हणाव नवरीला. <laughs> नाव घ्या. आता नवरी लाजायला लागली, नाव नाही घेत आता. खूप सुंदर आहे. हाय हाय, नमस्कार. नवरी भारी आहे. Thank you. जय भीम. आपल्या भावाला आणि नवरीला पण सपोर्ट करा, नवीन जोडीला इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला फुल सपोर्ट करायचा. आपल्या जोडीला जसा सपोर्ट करता तसाच ह्यांना पण, ह्यांचे पण व्हिडिओ चांगले चांगले आता येणार आहेत, तर ह्यांनी पण सपोर्ट भरभरून प्रेम द्यायचं सगळ्यांनी. जय भीम. तर दादा माझ्या काय सिद्धाच्या फास्ट फास्ट लय मॅसेज आले आहेत, त्याच्यामुळं. लातूरमध्ये कुठे राहतात? कुठे राहतात?
हम्म. नगर.
संजय नगर, संजय नगरला राहतात लातूरमध्ये. तर मित्रांनो 1000 जण आपल्या live आले तर पटापट लाईक करून घ्या दोघी पण म्हणा.
पटापट लाईक करा चला.
<laughs> म्हणा ना दोघी पण. पटापट. म्हण का साक्षी?
लाईक करा चला.
लाईक करा.
पटपट पटपट लाईक करा.
नवरी नक्की हसायला लागली. गाणं छान आहे. Thank you. तुमचे घर झाले काय? नाही बघा इकडे घराचं काम दिसतंय का तुम्हाला? घर अजून निमच आहे, झाल्यावर मी तुम्हाला दाखवणारच आहे. यूट्यूबला ब्लॉग येते आपला. तर लवकर लवकर 200 लाईक कंप्लीट करून घ्या आपल्या यूट्यूब चॅनलला, या live ला. चला लवकर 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 करून घ्या लाईक.
60, 160 लाईक झाले आता.
फक्त 160.
फक्त 160.
जाऊ दे, ह्यांनी लाईक करू वाटत नाही, नका करू, जाऊ द्या. काय निक बघतेत मॅसेज पण लाईक करत नाहीत, जाऊ द्या, तसं काय उपयोग नाही. मित्रांनो, एवढा सपोर्ट करता आणि लाईक करत नव्हतं आपल्याला. बघ तसं म्हणले म्हणलं किती वाल्याला.
लाईक वाढले आता, वाढल्या.
<coughs> 200 अजून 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 200 कंप्लीट करून टाका.
अजून अजून. 200.
लवकर झाले 215 <laughs> झाले लाईक 215.
215 झाले.
लवकर लवकर. Thank you. बघा 250 झाल्या. फास्ट लाईक काय करते?
हो. 300 होते, पटपट लाईक करा.
काय काय जण live लाईक बोलतेत पण लाईक करत नव्हत तुम्ही सगळेजण. दोनदा फक्त टॅप करायचं आपल्या स्क्रीनवर, फक्त दोनदा टॅप केलं की लाईक होऊन जाते.
होय.
हा, आप कुठं आहे?
तिकडे आहेत ना.
हा, जावा, नवरीला व्हिडिओ काढायचा आहे, जावा.
<laughs>
तर ती असं फक्त दोनदा टाईप करायचं, आपलं टॅप करायचं आपल्या स्क्रीनवर, ॲटोमॅटिक लाईक पडते.
मी कसली दिसायली? काळी
ती
काळी दिसायले.
फक्त दोनदा.
ओ, काळी दिसायली.
आम्ही कसला
<laughs>
फक्त असं दोनदा टॅप केलं लाईक पडते आपल्याला. पटापट पटापट लाईक करून घ्या.
पटापट लाईक करा, दोनदा फक्त टच करा असं टंग टक टक.
असं फास्टमध्ये दोनदा स्क्रीनवर टच केलं की लाईक पडून जाते.
हो.
बघ किती झालं लाईक.
407.
460. तर लवकर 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 लाईक करून घ्या, पटापट कमेंट करून घ्या. आणि फक्त असं करायचं तुम्हाला, टप टप स्क्रीनवर तसं केलं की लाईक पडून जाते. मग जास्त म्हणजे ह्याला वेळ पण लागत नाही लाईक करायला.
टप टप असं टिक टिक करायचं हो.
हा
टप टप नाही, टिक टिक.
हा, फक्त असं केलं की लाईक पडून जाते मित्रांनो.
Tick tick.
<coughs> Thank you, thank you, thank you.
Thank you. Thank you.
फक्त असं असं दाबायचं तर का असं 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 झालं की लगेच लाईक लाईक होऊन जाते.
470. Tick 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 tick.
मित्रांनो, जास्त काय वेळ लागत नाही लाईकला. तर खरंच आता तुम्ही लाईक केलं एवढं, thank you, thank you, thank you सगळ्यांना मनापासून thank you like केलं.
Thank you. तुम्ही आम्ही म्हणलो म्हणून तुम्ही लाईक केला, thank you.
थांब, त्यांची ती live ला गेली.
नको जेवायला.
ती live ला गेली, सगळं लोक बोलायला सगळ्या जिल्ह्यातून, कुठून कुठून सगळे.
पटापट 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 like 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 like. 500 target करून टाका. 500
500चं टार्गेट केलं.
नाही झालं अजून. असं फक्त फास्ट नाही झालं अजून, नाही झालं.
झालं.
फक्त असं दोनदा टॅप टॅप करा, फक्त दोनदा टॅप करा. आज फास्टमध्ये दोनदा लाईक करून टाका.
नेऊन देतात त्या आजीला.
तर लवकर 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 लाईक करून घ्या मित्रांनो, कमेंट करून घ्या. तर मित्रांनो, आता मनापासून सगळ्यांचं धन्यवाद.
धन्यवाद.
आणि
तुम्ही लाईक केल्या म्हणून आणि असं तुम्ही कमेंट केलं, आम्हाला लय चांगलं वाटलं तुम्ही बोलला म्हणून.
आपल्या गाण्याला पण सपोर्ट भरपूर सारा केला.
आपल्या गाण्याला पण सपोर्ट केला.
धन्यवाद सगळ्यांना मनापासून.
धन्यवाद, thank you.
तर मित्रांनो, 550 आपल्या लाईक कंप्लीट केल्याबद्दल सगळ्यांनाच धन्यवाद, thank you. तर मित्रांनो, <coughs> आता आपण लाईव्ह जातोय, कारण की अजून येणार, पण आता आमची मावशी ही आलेली आहेत. इकडे बघा, इकडे बघा, सगळे आले तर त्याच्यामुळं.
गेलेच नाही मी आता महिना झाला.
तर मित्रांनो, असाच सपोर्ट कायमस्वरूपी राहू द्या. धन्यवाद. Bye bye.
Bye bye, tata.
Bye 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 bye.
येऊ ता मग.
तर नंतर अजून दुसऱ्या उद्या <coughs> लाईव्हला.
नंतर उद्या येऊ ता लाईव्हला उद्या येऊ.
तर एकदा जाता जाता टप टप करून जावा फक्त. आता 600 लाईक कंप्लीट.
टप टप नाही, टिक टिक हा.
<laughs> टिक टिक, फक्त असं Tick tick.
टिक टिक.
आता लाईव्हला फक्त असं फक्त दोनदा टच करायचं स्क्रीनवर, लाईक होऊन जातंय आणि आपल्या 600 पण लाईक कंप्लीट होऊन जातात.
हो.
तर बाय बाय मित्रांनो.
दिलचं चिन्ह आहे त्याच्यावर असं टच कर की मग लाईक होती.
Bye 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 bye. लवकर असं फक्त असं टिप टिप दोनदा टच केलं. काय काय जणांना लाईकचं माहीत नाही, तर मी सांगतोय, फक्त दोनदा असं टॅप करायचं फास्टमध्ये स्क्रीनवर, लाईक पडून जाते. 600 झाल्या. Thank you, thank you, thank you सगळ्यांना पण thank you.
Thank you.
Bye bye मित्रांनो.
Bye bye.
भेटू आता उद्या. येतो लाईव्हला उद्या किंवा परवा, तर लवकर लाईव्हला भेटू. बाय.
Bye.